आदर्श नगरमध्ये आहे, किवळ्यामध्ये आहे आणि या पिंपरी चिंचवड शहरातील सर्वात मोठा हा प्रभाग आहे. जवळपास पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त मतदार इथं आहेत. आमचे उमेदवार इथं सचिन शिंदे आहेत, राजेश वटकर आहेत आणि आता अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या प्रज्ञा खानोलकर ह्या सुद्धा आहेत आणि त्या माजी नगरसेविका सुद्धा आहेत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वात कमी वयाची, सर्वात तरुण नगरसेविका म्हणून ज्यांना गेल्या वेळी बहुमान मिळाला, परंतु यावेळी त्यांना त्यांच्या पक्षाने तिकीट दिलं नाही. एवढं सगळं काम करून सुद्धा त्यांना तिकीट मिळालेलं नाही. तर मला जाणून घ्यायला त्यांच्याकडून आवडेल की त्यांनी त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय काय कामं केलेली होती, कारण आम्हाला दिसतंय की काम करणारे लोक वेगळे असतात आणि क्रेडिट घेऊन जाणारे वेगळे असतात. तर प्रज्ञाताई, तुम्ही खूप कमी वयामध्ये नगरसेवक झालता, खूप चांगलं काम तुम्ही केलं, काय काय काम केले हे जनतेला ऐकायला आवडेल.
सर्वात मेन जो प्रश्न आहे तो पाणी पाण्याचा प्रश्न आहे.
हा.
तर आपण या ठिकाणी तीन टाक्या बांधले गेलेल्या आहेत.
हा.
पहिली टाकी जी बांधली आहे ती किवळे गावात बांधलेली आहे, ती जवळपास तीस दशलक्ष ची आहे.
हम्म. हा.
दुसरी टाकी जी आहे ती आदर्श नगरला बांधली गेलेली आहे आणि तिसरी टाकी जी आहे ती रावेतला बांधली गेलेली आहे.
हम्म.
तर नक्कीच या तीन टाक्यांमुळे आपला जो पाणी प्रश्न आहे तो सॉल्व्ह केले गेलेला आहे.
हा. हम्म.
आणि आपण इथं बघतोय की इथं बी आर टीचा जो रोड आहे तो अप्रोच आपण एवढे वर्ष आपण निगडीवरून जो येणारा रस्ता होता त्याला अप्रोच नव्हता, तर दोन हजार एकोणीस साली तो रस्त्याचं काम पूर्ण होऊन ते रस्ता देखील आपण पाहतो इथं सुरळीत झालेला आहे.
हम्म. हम्म. हा.
आता तिसरा प्रश्न जो आहे तो विकासनगरमधून रोड क्रॉस करायला म्हणजेच साईनगर मामुर्डी येथे जायला रस्ता नव्हता, तो बंद केले गेलेला, ऍक्सिडेंट्स होत होते एवढे वर्ष, त्यामुळे तो बंद केले गेलेला.
हा.
पण आपण पत्र दिलं, त्या पत्राचा फॉलोअप अजितदादांनी घेतला आणि त्याच्यानंतर आपण आता पाहत असाल तर तिथे ग्रेड सेपरेटर देखील टाकण्यात आलेला आहे.
हम्म. हा.
आता इथला जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो पण लवकरच सोडवणार आहे असं आश्वासन देखील दिलं गेलेलं आहे.
हा.
पण मी इथे सांगू इच्छिते एवढी सगळी कामं जी आहे ती आपण स्टँडिंग थ्रू केली गेलेली आहे. मी दोन वर्ष स्टँडिंग कमिटीला होते.
हा.
अडीचशे कोटींची जी कामं आहेत रस्त्याची, डीपी रस्त्याची, ती आपण इथे केलेली आहे.
हा.
आपण पाहत असाल तर इंद्रप्रभाच्या शेजारी जो आहे तो रस्त्याला अप्रोच नव्हता, तिथे आपण रस्ता केलेला आहे. हा जो डीपी रस्ता आहे समोर आपल्याला जो दिसतोय त्याला पण अप्रोच नव्हता, तो देखील आपण केलेला आहे. किवळे गावात आज आपण पाहतो तिथेही रस्त्याचा अप्रोच नव्हता, तो आपण समीर लॉन्सच्या इथे किवळे गावठाणात तो रस्ता कनेक्ट केले गेलेला आहे. इथे आपण मुकाई चौकात पाहतो तर मुकाई चौकापर्यंत तो रस्ता येऊन स्टॉप झालेला आहे. तर मी इथं सांगू इच्छिते की तिथं कोर्टाचा जो स्टे आलेला असल्या कारणाने तिथे जे आहे ते.